देशभरात जमीन नामोल्लेख विशेष मोहीम सुरू. शेखर गायकवाड. यशदाकडून मार्गदर्शन, केंद्र शासनाकडून पाठबळ. भारत हा विविधतेनं नटलेला देश आहे. राज्य प्रदेश बदलला की बोलीभाषा, राहणीमान, विशिष्ट भाषेतील लय असे विविध अनुभव येतात. त्याप्रमाणेच देशातील राज्य व प्रांतानुसार जमिनीचे नाव बदलते. जमीनला प्रत्येक राज्यात आणि प्रभागात वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं. याचा आढावा घेणारी विशेष मोहीम यशदाच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात आहे. केंद्र शासनाच्या प्रोत्साहनाने देशभरात जमीन नामोल्लेख विशेष मोहीम राबवली जात आहे. यासाठी प्रत्येक राज्यातील विशेष अधिकारी व शिष्टमंडळाची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीचे शेखर गायकवाड यांनी दिले. माहिती अधिकार कार्यकर्ते शाहीन शेख यांच्याशी भेटप्रसंगी यशदाचे शेखर गायकवाड यांनी जमीनविषयीच्या नव्याने सुरू होणाऱ्या जमीन नामोल्लेख उपक्रमाबाबत बोलताना माहिती दिली. विविधतेत एकता असणाऱ्या भारत देशात प्रामुख्याने शेतीला अधिक महत्त्व आहे. कृषीप्रधान देशातील जमीन ही शेतकऱ्याची आणि राष्ट्राची संपत्ती आहे. जमिनीचे संवर्धन आणि संगोपन चांगल्या प्रकारे होऊन शाश्वत सामाजिक विकासासाठी संशोधन खूप गरजेचं आहे, असे सांगून जमीन नामोल्लेखाच्या उपक्रमासाठी केंद्र शासनाकडून पाठबळ व प्रोत्साहन देण्यात आलंय. देशभरातील सर्व राज्यांच्या जमिनीच्या माहितीचा आढावा घेतला जाणार असून यशदाच्या पुणे माध्यमातून या प्रकल्पासाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. राज्यातील जनतेचा समतोल व शाश्वत विकास साधणाऱ्या लोकाभिमुख सुप्रशासनाला प्रशिक्षणाच्या माध्यमातून सतत उत्तेजन देणं व सक्षम बनवणं हे यशदाचं ध्येय आहे. प्रशासकीय अधिकारी, सामाजिक संस्था व लोकप्रतिनिधींना उपयोजित संशोधनावर आधारित अनुभवसिद्ध ज्ञान, सुयोग्य तंत्रज्ञान व आवश्यक कौशल्य कल्पक प्रशिक्षण देण्यास कटिबद्ध आहे. सातबारावर नोंद असणाऱ्या जमिनीच्या नावातील विविधता आढळते. जमिनीच्या नावांच्या या बदलांचा आढावा घेऊन शाश्वत विकासासाठी संशोधन वृत्तीने याची नोंदणी करण्याचं काम यशदाचे शेखर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी पत्रकार अमोल तुंगे, प्रदीप पोद्दार, महावीर सारंग घोरपडे पडळकर उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.